संतोष सांगलीमध्ये गेल्यानंतर त्याला दिव्यदृष्टीने गाणगापूरचे दर्शन कसं झालं हे मी या म्हणजे तुम्हाला सांगणार आहे आता. आता त्या म्हणजे संतोष सांगलीमध्ये गेला. आता का गेल्यानंतर काका काकांनी काकांनी म्हटलेलं आहे, इथं बोललेले आहेत काका, मी संतोषला विचारले की त्यास राहुलच्या शरीरात काय दिसते? संतोष म्हणाला, एक लांबट चेहरा व राहुलचा आहे व दुसरा आहे त्याचा गोल चेहरा आहे. काका म्हणाले, ठीक आहे, त्याला काढण्यासाठी मार्ग बघ. संतोष म्हणाला, दत्तांचे मंदिर दिसते, मंदिरासमोर एक झाड आहे, झाडाजवळ भगवी कपडे असलेले महाराज दिसतात व त्यांच्या डोक्यावरती पुढे केस नाहीत असे महाराज दिसतात. काका म्हणाले, ठीक आहे, दत्तांचे मंदिर औदुंबर आहे का? संतोष म्हणाला, नाही. काका, अनभुसीवाडी आहे का? नाही. संतोष म्हणाला, नाही. काका म्हणाले, गाणगापूर आहे का? संतोष म्हणाला, ते मला ओळखत नाही. काका म्हणजे राहुलच्या शक्तीला विचारले, तू सांग गाणगापूर आहे का? राहुल शक्ती, कदाचित असू शकेल. काका म्हणाले, तू मला वचन दे दिले आहेस की मदत करतो म्हणून, तर तू आम्हाला मदत कर. राहुल शक्ती, गाणगापूर आहे, येथे दोन महाराज आहेत, त्यापैकी कोणते ते संतोषला विचारा, नाहीतर तेथे गेल्यानंतर अडचण येईल. संतोष म्हणाला, गाणगापुरात दत्तांचे मंदिरासमोर जे झाड आहे त्या झाडाजवळचे महाराज, तिथे जावा, तेथे राहुल मोकळा होईल. राहुलची शक्ती म्हणाली, श्रावण महिना चार दिवस राहिला आहे, तुम्ही चार दिवसातच प्रयत्न करा, नाही तर नंतर काही उपयोग होणार नाही, कारण श्रावण महिन्यात देवाची ताकद जास्त असते व मंत्रिकांचा प्रभाव कमी, त्यामुळे मी तुमच्याशी बोलत आहे. काका म्हणा काका म्हणाले, नाना तुमच्यासमोर सर्व गोष्टी चालू आहेत. म्हणजे काका ना राहुलच्या वडिलांना नानांना म्हणाले, तुमच्यासमोर सर्व गोष्टी चालू आहेत, मार्ग आहे, काय करायचे तुम्ही सांगा, चार दिवस श्रावण महिना आहे. नाना म्हणाले, उद्या सायंकाळी मी तुझ्या मी माझ्या बहिणीस बरोबर घेऊन उद्याच जातो. काका म्हणाले, नाना तिथे गेल्यानंतर महाराज भेटल्यानंतर मला फोन करावा, नाही भेटले तरी फोन लावा, मी संतोषला विचारून महाराज कोठे आहेत ते सांगेन, मी सांगलीतच आहे. दुसऱ्या दिवशी नाना, राहुल व राहुलची आत्या गाणगापूरला गेले. पोचल्यानंतर संगमावरती आंघोळ करून दर्शन घेऊन तेथील दत्तांच्या मंदिरातील दर्शन घेऊन तेथील लोकांना पुजाऱ्यांना त्यांनी मंदिरासमोर भगवी कपडे असलेले महाराज दिसतात, यांच्या डोक्यावरती पुढे केस नाहीत, असे महाराज येथे असतात का, कोठे आहेत अशी विचारणा विचारल्या विचारल्यावर बऱ्याच जणांना बऱ्याच जणांना विचारले, पण सर्वजण म्हणाले की असे महाराज या झाडाजवळ कधीच नसतात. त्यानंतर नानांचा मला फोन आला की काका येथे आम्ही भरपूर लोकांना विचारले, सगळीकडे पाहिले, पुजाऱ्यांच्या बरोबर भांडण काढले, तरी तेथे महाराज नाही असेच म्हणतात. मी म्हणालो, मोराळेला फोन करून संतोषला विचारलो विचारतो, नंतर फोन करा. त्यानंतर मी लगेच आमचे शेजारी मारुती राजाराम मोरे यांच्या घरी फोन केला. त्यास त्यास विचारले की संतोषला तुमच्या घरी बोलावून आणा, नंतर फोन लावतो. मी नंतर फोन लावला. त्यावेळी संतोष तिथे आला होता. मी त्यास सांगितले की महाराज आता तुला कोठे दिसतात तो ते फोन करून सांग. त्याने फोन करून सांगितले की महाराज झाडाजवळ दिसतात. नंतर नानांचा गाणगापूरमधून फोन आला. मी सांगितले की महाराज मंदिरासमोरील झाडाजवळ आहेत, तेथे तुम्ही राहुलला घेऊन जावा. नाना परत ना नाना म्हणाले. परत नानांचा फोन आला की महाराज झाडाजवळ नाहीत. मी म्हणालो मी आणि एक वेळ संतोषला विचारतो, थोड्या वेळाने फोन करा. संतोषला विचारलं, महाराज झाडाजवळ आहेत. थोड्या वेळाने नानांचा फोन आला, काका तुम्ही राहुल राहुलला मंदिरासमोरच्या झाडाजवळ न्या व परत आल्यानंतर उद्या दुकानात या. दुसऱ्या दिवशी नाना व राहुल चार पाच दरम्यान आमच्या दुकानात आले. म्हणजे तिथं महाराज काही त्यांना भेटले नाहीत, त्यामुळं भयंकर नाराज झाले. ते आपल्या आल्या आल्या मी त्यास विचारलो, तुम्ही दोघांनी राहुलचा मित्र व संतोषनी आम्हाला मूर्ख बनवलंय का? म्हणजे काकांनी त्यांना संतोषला आणि त्या राहुलच्या शक्तीला म्हटले की तुम्ही दोघांनी आम्हाला मूर्ख बनवायचं ठरवलंय का? तर राहुलची शक्ती काय म्हणाले, तुम्ही असं कशासाठी बोलताय? काका म्हणाले, तुम्ही दोघांनी आम्हाला येथे महाराज आहेत असे म्हणून सांगितले, बिनकामाचे नानांचे पैसे गेले, वेळ गेला, असे का केले? राहुलची शक्ती म्हणाले, कोण म्हणते तेथे महाराज नाही, मी महाराजांना भेटलो. काका म्हणाले, महाराज कोठे आहेत? राहुलची शक्ती, झाडात असणारे महाराज तेच आणि मंदिरात असणारे महाराज तेच. काका म्हण काका म्हणाले, मी म्हणालो मग राहुल का मोकळा झाला नाही? राहुलची शक्ती म्हणाली, मी महाराजांना विचारले की मला मुक्त करा, त्या त्याला मोकळे करा, तर महाराजांनी सांगितले की तेथून तुम्ही इकडे आला तेथेच जा. काका काकांनी म्हणाले, त्याला मी तीन वेळा विचारलं, महाराजांनी खरंच असं सांगितलं आहे का? राहुलची शक्ती, मला खोटं बोलायची गरज नाही. काका म्हणाले, महाराजांची महाराजांची ब्रह्मांड हलवण्याची ताकद आहे, तर जर त्यांनी असे सांगितले असेल तर तू आजच माझ्याबरोबर चल, आपण मोराळेला जाऊयात. मी नानांना म्हणालो, नाना मी याला घेऊन मोराळेला जातो, उद्या सकाळी तुम्ही कोणीही चांगला माणूस बरोबर घेऊन उद्या मोराळेला या. मी न नऊ नऊ दोन हजार सात रोजी रात्री मोराळे येथे गेलो. तेथे दुसऱ्या दिवशी राहुलला घेऊन आमच्या शेतात संतोषी मातेचे मंदिर बांधायचे आहे या ठिकाणी गेलो. मी त्यास ही जागा मंदिर बांधण्यास योग्य आहे का असे विचारले. म्हणजे आमच्या संतोषी मातेचं मंदिर बांधायचं असं ठरलंच होतं, कारण संतोषी मातेच्या कृपेनेच संतोषला दिव्यशक्ती प्राप्त झाली होती. त्यामुळे संतोषी मंदिर मातेचं मंदिर हे आमच्या म्हणजे शेतामध्ये बांधायचंच होतं. राहुलची शक्ती जागा त्यावेळेला म्हणजे त्या शक्तीला त्या जागेवर नेल्यावर राहुलची शक्ती असे म्हटली की जागा योग्य आहे, पण ह्या शेतात एकेकाळी शक एक काळी शक्ती आहे, मंदिर झाल्यानंतर ती आपोआप जाईल.
काका म्हणाले राहुलला. राहुलच्या शरीरात तो आल्यानंतर बऱ्याच लोकांच्या अडचणी तो सांगत होता. त्या सत्य असत. त्यापैकी एक महत्त्वाची महत्त्वाची घटना, माझा मित्र प्रताप गजरे, गाव इटकरे, सध्या राहणार सांगलवाडी. प्रतापचे वडील वारले होते. पंचक असल्यामुळे त्यांना ब्राह्मणांनी होम करावयास सांगितला. मी प्रतापला म्हणालो की राहुल हा माझ्याकडे दुकानात आल्यानंतर मी तुम्हाला बोलावून घेतो. त्यावेळी तुम्ही राहुलला त्याच्या मित्रास शरीरात बोलावून घेण्यास सांगितले. त्यास मी प्रतापसमोर विचारले की प्रतापचे वडील आता कोठे दिसतात? तो प्रतापला म्हणाले, तुझ्या वडिलांचा चेहरा डोळ्यासमोर आल्यानंतर त्याने राहुलच्या मित्राने थोड्या थोड्या वेळात सांगितले की त्याचे वडील अजून आत्मरूपाने इटकरे येथे घराजवळ आहेत. मी म्हणालो की त्यांची काय अपेक्षा राहिली आहे तू विचार. त्यानंतर त्याने सांगितले की त्यांचे वडील अजिबात बोलत नाहीत. ही गोष्ट त्याने सांगितली त्यावेळी प्रतापच्या डोळ्यात पाणी आले. प्रताप गजरे यांचा अनुभव आहे. प्रताप प्रताप त्याचे बोलणे ऐकून शांत व सुन्न वाटले. आपले वडील त्यांना खरोखर भेटले हे खात्री पटताच शहारे आले. डोळ्यातून पाणी आले. त्यांनी बोलत नाही म्हटल्यानंतर पर्याय काय, तर पारायणासाठी आपण त्यांना बोलवून घेऊया असे प्रतापच्या वडिलांकडून निश्चित करून काका राहुलचे बोलणे झाले. तसेच माझ्या वडिलांनी मी पारायणासाठी यायला पाहिजे म्हणून हातात हात दिला असे म्हणताच बरे वाटले. काका अशा अनेक अडचणीसाठी अडचणीसाठी त्या तो आम्हाला मदत करीत होता. दुसऱ्या दिवशी राहुलचे वडील नाना, त्यांचे मेहुणे खोतवाडीचे वालेसाहेब हे दोघेजण मोराळे येथे आले आणि आम्ही संतोष, नाना, वालेसाहेब हे तिघेजण मोराळे येथे आले. नंतर आम्ही सर्वजण देवघरा देवा घरासमोर म्हणजे देवासमोर बसलो. तेथे संतोषला सांगितले, गाणगापुरातील महाराजांनी हा आपल्याकडे मोकळा होईल म्हणून सांगितले आहे, तरी आता तू काय करायचे ते बघ. नंतर संतोषने सांगितले त्याच्याकडून संतोषी मातेची पूजा करून घ्यावी. लगेच त्याने पूजा त्याच्याकडून करून घेतली. पूजा झाल्यानंतर तो आम्हास म्हणाला, राहुलची शक्ती म्हणाली, माझी एक तुम्हास विनंती आहे. काका म्हणाले, काय आहे ते सांग. राहुल म्हणाला, मला राहुलची शक्ती म्हणाली, मला राहुलच्या शरीरात अमावस्या पौर्णिमा या दिवशी प्रवेश करायची परवानगी द्या. काका म्हणाले, परवानगी दिल्यानंतर काय? राहुलची शक्ती म्हणाली, राहुलला ज्यावेळी त्रास देतो त्यावेळी त्याला पाच ते दहा मिनिटे त्याचा जीव नकोसा करू नको असा त्रास देतो. आज त्याच्या शरीरात मी सलग पाच दिवस आहे. मी काय त्रास दिला तेवढे सांगा. त्याने बोलावले तरच प्रवेश करेन, नाही तर नाही. काका म्हणाले, राहुलला त्रास देणार नाही असे वचन दे. त्याने तसे वचन दिले. आम्ही म्हणालो ठीक आहे. त्यानंतर मी विचारले की तुझ्यासाठी भागवत ग्रंथाचे पारायण कधीपासून सुरू करू? राहुलची शक्ती म्हणाली, तुमच्या शेतात जिथे मंदिर बांधणार आहे तिथे तेथील काळी शक्ती मी घालवतो. त्यानंतर म्हणजे राहुलच्या शरीरात जी शक्ती येत होती ती राहुलला ज्या वेळेला काका मोराळमध्ये घेऊन आलं त्यावेळेला ती शक्ती कधी कधी प्रवेश करायची, म्हणजे तो पडायचा असा, म्हणजे हे डोळ्यादेखत आम्ही पाहिलेलं आहे. तो पडायचा तो पडल्यानंतर काका ज्यावेळेला सांगलीला जायचो, तो दहा पंधरा दिवस म्हणजे एक चार आठ दिवस तो राहिलेला. आणि त्याचा हॉले हॉटेल मॅनेजमेंटच्या कोर्साला असल्यामुळे तो मला चपाती करू लागायचा, भाजी करू लागायचा, सगळं काही तो करू लागायचा. आणि तो एकदमच असा पडायचा, शरीरात शक्ती संचार झाली की पडायचा. म्हणजे आमच्या घरासमोर बाहेर एक झोका बांधलेला आणि त्या झोकावर बसला की तो पडायचा. पडला की आम्ही ती बंडा, सूर्यकांत, मी त्याला आत आणायचं, त्याला संतोषी मातेचं म्हणजे भस्म टाकून तीर्थ द्यायचं, भस्म लावायचं. मग तो लगेच म्हणजे असं शुद्धीवर यायचा. पण तो एवढा काय आमच्याबरोबर असं बोलायचा नाही, पण असं त्याला त्रास होत होता. हे प्रत्यक्ष आम्ही डोळ्यानं पाहिलेलं आहे. त्यानंतर काका राहुलला म्हणाले, राहुल राहुलपासून तू निघाल निघून गेल्यानंतर आम्हाला तुझी मदत होणार नाही याबद्दल आम्हाला वाईट वाटते. म्हणजे तो चांगला वागायला लागला नंतर हळूहळू, तो काही त्याला त्रास देत नव्हता, चांगला वागायला लागला. पण त्यानंतर राहुलची शक्ती काय म्हणतात, जोपर्यंत तुमच्याकडून मंदिर बांधून होणार नाही तोपर्यंत मी तुमच्या येथे मंदिराच्या जागेत राहू का? तेव्हा जेव्हा जेव्हा तुम्ही मला बोलवाल त्यावेळी मी तेथे येईन, मदत करीन. काका म्हणाले, तू आत्ता पूर्वीचा स्वभाव सोडला आहेस तरी तू आमच्या येथे अवश्य राहा. व त्या दिवसापासून त्या दिवसापासून आत्मरूपाने तो आमच्या मळ्यात व शेतात वावरत असतो व जेव्हा आम्ही बोलवू तेव्हा तो हजर राहत असतो, माझे ऐकत असतो. तो आमच्या संतोषला पूर्णपणे दिसतो. तो जे काही बोलतो ते त्यास सर्व ऐकू येते. दिवसातून तो मोराळेमध्ये दिवसापासून त्या दिवसापासून तो मोराळ्यामध्येच राहत आहे. नंतर नाना वालेसाहेब, राहुल, मी सांगलीस आलो. राहुल सांगलीत असल्यामुळे आमच्या दुकानात येत होता. नंतर सुद्धा आप असले प्रयोग त्याच्यावरती केले, पण राहुलच्या मित्रांनी अगोदर सांगितल्यामुळे राहुलला काही झाले नाही. म्हणजे त्याच्या मित्र तो यायचा पण त्याला एवढा त्रास द्यायचा नाही. आणि तो बंडाला दिसायचा आणि तो जो काय त्या जी शक्ती बोलत्या म्हणजे रोहित जो काय बोलतोय ती बंडाला कळत होतं, त्यामुळे तो तिथंच राहायला लागला मोराळात आत्मरूप. आता गाणगापूरला जाऊन महाराजांची महाराजांची कृपा कशी झाली हे तुम्हाला या यामध्ये सांगणार आहे, लक्ष देऊन नीट ऐका. राहुल हा त्याच्या मित्रापासून वेगळा झाला. राहुलचा विषय संपला. त्यानंतर मला सारखे वाटू लागले की महाराजांनी त्याला आपल्याकडेच का पाठवले असा सारखा विचार माझ्या मनात घोळत होता. मी ठरवले की आपण प्रत्यक्ष गाणगापूरला जाऊन काय ते जाणून घ्यावे. त्यासाठी मी नानांचे नानांना, राहुलचे वडील, त्यांचा फोन करून सांगितले की आम्ही गाणगापूरला आमच्यासाठी जाणार आहे, तरी तुम्ही राहुलला माझ्याबरोबर गाणगापूरला जाण्यासाठी पाठवा. त्याने राहुलला आमच्याबरोबर पाठवले. त्यावेळी राहुलच्या शरीरात त्याच्या मित्रासही बोलावून घेतले. राहुल, त्याचा मित्र संतोष व मी आम्ही चौघे जण चौघेजण म्हणजे तिघेच जसे आणि ती शक्ती म्हणजे चौघे जण सांगलीमधून पंढरपूरला गेलो. तेथे श्री पांडुरंगाचे दर्शन घेतले व तेथून आम्ही आम्ही गाणगापूरला गेलो. तेथे सन्मावती स्नान करून मंदिरात दर्शन घेतले. नंतर आम्ही तिघेजण चौघे दत्तांच्या मंदिरासमोरील झाडाजवळ बसलो. तेथे मी संतोषला विचारले की झाडात काय आहे? गाणगापूर गाणगापुरातील श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज त्यांच्या मठासमोरील झाड, म्हणजे ते झाड अजून आहे, तुम्ही पाहू शकता गाणगापूरमध्ये.
आता प्रत्यक्ष नृसिंह सरस्वती महाराजांनी जो अनुग्रह काकांना संतोषला दिलाय तो मी तुम्हाला सांगते. त्याने सांगितले की, म्हणजे संतोषने सांगितले, सांगलीत जे महाराज दिसले ते महाराज या झाडात आहेत. म्हणजे बंडाने सांगितलं की हे महाराज या झाडामध्ये आहेत. मग काकांनी काका म्हणाले, महाराजांनी आपल्याकडे राहुलच्या मित्राला का पाठवले? महाराज महाराज म्हणाले की परीक्षा बघण्यासाठी. काका जे काका म्हणाले, जे लोक असे प्रयोग करून दुसऱ्यांना त्रास देतात, वाईट ताकदीपासून त्यांचे निवारण करण्यासाठी शक्ती तुम तुम्ही संतोषला द्यावी, असे महाराजांना काका म्हणाले. महाराज म्हणाले, त्यांनी संतोषला महाराज महाराज जे काही बोलतात ते संतोषला कळत होतं आणि त्या शक्तीला सुद्धा ते ऐकू येत होतं. त्यामुळे दोघांचं एक होतं. काका मध्ये बसलेले, शक्ती इकडे बसलेली म्हणजे राहुल, आणि या बाजूला संतोष बसलेला. ज्या वेळेला काकांनी काका संतोष व त्या राहुलनं नमस्कार केला त्यावेळेला संतोषचं आणि त्या शक्तीचं एकच आलं की महाराज या झाडामध्ये आहेत. त्यावेळेला हे संभाषण झालेलं आहे. आता महाराज म्हणाले की त्यांनी संतोषला एक क्षणाचाही विलंब न करता न लावता संतोषला या शक्त्या दिल्या. हे त्याला संतोषला व राहुलच्या मित्राला म्हणजेच त्या शक्तीला प्रत्यक्ष दिसल्यानंतर आम्ही तिघांनी महाराजांना नमस्कार केला. राहुलची शक्ती राहुलचा मित्र महाराजांना म्हणाला की माझी शक्ती मी राहुलला देऊ का? महाराज म्हणाले, निम्मी शक्ती त्यास दे, कारण तुझी पूर्ण शक्ती यात पेलवे पेलवणे शक्य नाही. राहुल राहुल मला राहुल त्याने राहुलला निम्मी शक्ती दिली, म्हणजे शक्तीनं राहुलला निम्मी शक्ती दिली. काका म्हणाले, महाराजांना नमस्कार करून म्हणालो की माझी मनापासून एक विनंती आहे की आम्ही संतोषी मातेचे मंदिर बांधणार आहे, तरी आपला निवास तेथे नेहमी असावा, एवढीच विनंती. महाराज म्हणाले, नेहमी जमणार नाही, आठवड्यातून एक दिवस मी तुझ्या घरी येतो. काका म्हणाले, तो आम्हास वार कोणता ते सांगावे. महाराज म्हणाले, तो वार म्हणजेच गुरुवार. काका म्हणाले, आम्ही तिघांनी पुन्हा महाराजांना नमस्कार केला. महाराज स्वतः आमच्या घरी येतो म्हणाले. त्यावेळी मी माझ्या कितीतरी जन्माचे मला फळ मिळाले व तो आनंद शब्दात सांग सांगणे अशक्य आहे. प्रत्यक्ष श्री गुरु नरसिंह सरस्वती महाराज येतो म्हटल्यानंतर आनंद झाला. तोच आनंद मला जन्मभर भरपूर आहे. हे त्या आनंदात आम्ही मोराळेला आलो. तिथून आल्यानंतर पहिला गुरुवार मी संतोषला म्हणालो की महाराज गुरुवार येतो म्हणाले ते तू बघ संतोष. ज्यावेळी संतोष संतोषने त्याच्या दिव्य दृष्टीने पाहिले व सांगितले की काका महाराज आलेले आहेत. नंतर आम्ही दर गुरुवारी महाराजांना व महाराजांच्या कृपेने ज्या काही वाईट ताकदी असतात त्यांचे निवारण श्री गुरु नरसिंह सरस्वती महाराज यांच्या समोर यांच्या समोर निवारण करतो.
अपत्यप्राप्तीसाठी आम्ही फक्त महाराज श्री गुरु नरसिंह सरस्वती महाराज यांना प्रत्यक्ष विचारतो. स्वतः श्री गुरु नरसिंह सरस्वती महाराज जे सांगतील तेच अपत्यप्राप्तीसाठी येणाऱ्यांना सांगितले जाते. जर अशक्य असेल तर आम्ही विनंती करून त्यांना अपत्य द्यावे अशी विनंती करतो. जो काही तुमचा मार्ग असेल तो त्यांना करावयास लावू अशी विनंती करतो. जो जर अशक्य असेल तर श्री नरसिंह सरस्वती महाराज त्यांना गुरुवार उपवासाचे फक्त तप करण्यास सांगतात. सहसा आम्हास अनुभव आलेला आहे. बाकी काही त्यांना करण्यास सांगितले जात नाही. श्री क्षेत्र मोराळे येथे अनुभवातून सिद्धी होणारे, क्षणात प्रचिती येणारे कार्य आपणास दर गुरुवा गुरुवारी पाहावयास व अनुभवायास मिळते. शारीरिक व्याधी महाराजांच्या कृपेने क्षणात बऱ्याच मोठ्या प्रमाणात कमी होतात. बंद.